आजचा विचार आहे आधुनिक तंत्रज्ञान आणि सोशल मीडिया क्षेत्रातील अग्रगण्य व्यक्ती मार्क झकरबर्ग यांचा. स्वागत आहे पानातील मोतीमध्ये. त्यांचं वचन, जोखीम न घेणारा नवीन काहीही शोधू शकत नाही. सत्य हे आहे की जीवनात नवीन संधी शोधायच्या असतील तर धैर्य आणि जोखीम घेणं आवश्यक आहे. मार्क झकरबर्गने Facebook ची सुरुवात करताना अनेक अडथळ्यांचा सामना केला, पण धैर्य, जोखीम आणि प्रयत्नांच्या जोरावर त्यांनी यश संपादन केलं. म्हणून मित्रांनो, आपल्या कल्पना, प्रकल्प किंवा स्वप्न पूर्ण करण्यासाठी भीतीला बाजूला ठेवा, जोखीम घ्या, प्रयत्न करा आणि नवीन यश मिळवा. पुन्हा भेटूया उद्या एका नव्या पानातील मोतीसोबत. तोपर्यंत आमच्या Facebook पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून लाईक, शेअर करायला विसरू नका.